Satyavichar dot in, समस्या तुमची, बातमी आमची.
भारतीय तिरंग्यास गिर्यारोहकांची मानवंदना. चौपन्न किलोमीटरची तंगतोड भटकंती. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त दोन दिवसात कुंजरगड, कोथळे भैरवगड, हरिश्चंद्रगड, कलाडगड, शिरपुंजे भैरवगड आणि पाबरगड हे सहा गड किल्ले सर करीत आडवाटेची तब्बल चौपन्न किलोमीटरची पायपीट करीत टीम पॉइंट ब्रेक ॲडव्हेंचर्सच्या गिर्यारोहकांनी भारतीय तिरंग्यास मानवंदना दिली आणि केलेली ही तंगतोड भटकंती गड संवर्धन करणाऱ्या दुर्ग सेवकांना समर्पित केली. या भटकंतीचा शुभारंभ सकाळी सहा वाजता पिचडवस्ती, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर येथून शिवगर्जना देत झाला. सव्वा तासांची पायपीट केल्यावर पहिल्यांदा कुंजरगड सर करण्यात आला. येथील ऐतिहासिक वास्तूंना भेट दिल्यावर गड उतार होऊन घाटवाटेवरून विरुद्ध दिशेला असलेल्या कोथळे गावाच्या बाजूने उतार होऊन पुढे भैरवगड सर करण्यात आला. येथे भैरवनाथा चरणी नतमस्तक झाल्यावर गड उतारास सुरुवात करण्यात आली. अर्धगड उतार होऊन डाव्या बाजूस एक वळसा घेत एका मोठ्या मळलेल्या पायवाटेने टोलार खिंडीत पोहोचता येते. पुढे हरिश्चंद्रगडावरील हरिश्चंद्रेश्वर मंदिरासमोर सर्व नतमस्तक झाले. येथून बैलघाट मार्गे गड उतार होऊन खड्या चढाईचा कलाडगड सर करण्यात आला. गड उतार होण्यास अंधार झाल्यावर पाचनई येथे पहिल्या दिवसाचा मुक्काम करण्यात आला. दुसऱ्या दिवशी सकाळी कोपतरेवस्ती मार्गे शिरपुंजे भैरवगड सर करण्यात आला. वास्तूंना भेट दिल्यावर शिरपुंजे मार्गे गड उतार होण्यात आले. येथून पहिल्यांदा सिंदोळा डोंगर सर करण्यात आला आणि नंतर घनदाट जंगलातून मार्गस्थ होत खड्या चढाईचा पाबरगड सर करण्यात आला. येथील गड वास्तूंना भेट दिल्यावर तिरंगा फडकावून राष्ट्रगीत गाण्यात आले. येथून गड उतार होऊन तेरुंगल गाव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर येथे मोहिमेची सांगता झाली. पहिल्या दिवसाच्या भटकंतीमध्ये तब्बल पस्तीस किलोमीटरची पायपीट तेरा तासात करण्यात आली, तर दुसऱ्या दिवशी एकोणीस किलोमीटरची पायपीट अकरा तासात करण्यात आली. अशा प्रकारे या वर्षीच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त दुर्गमगड किल्ले आणि घाटवाटेच्या तब्बल चौपन्न किलोमीटरची पायपीट करून तिरंग्यास मानवंदना देण्याचा मान टीम पॉइंट ब्रेक ॲडव्हेंचर्सला मिळाला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar डॉट इन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.